नमस्कार. कधी विचार केला आहे का की आपण रोजच्या आयुष्यात नकळतपणे कितीतरी कायदेशीर करार करत असतो? अगदी साध्या बसच्या तिकिटापासून ते मोठ्यातल्या मोठ्या घर खरेदीपर्यंत. या सगळ्याच्या मुळाशी दोनच महत्वाचे शब्द आहेत, प्रस्ताव आणि स्वीकृती. आज आपण याच कायदेशीर पायाबद्दल अगदी सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा आहे. म्हणजे बघा ना, आपण मित्रांना, कुटुंबाला अनेक वचनं देतो. पण मग काय, त्यातलं प्रत्येक वचन कायद्याच्या कक्षेत येतं का? तर याचं उत्तर आहे नाही. आणि ते असं का, हेच तर आपल्याला आज समजून घ्यायचंय. चला तर मग बघूया की एका साध्या शब्दाचं, एका वचनाचं कायदेशीर करारात रूपांतर नक्की होतं तरी कसं?
तर हा आहे आपला आजचा रोडमॅप. आपण आधी पाहणार आहोत की प्रस्ताव म्हणजे नक्की काय असतं. मग प्रस्ताव आणि प्रस्तावासाठी आमंत्रण यातला जो गोंधळ होतो तो फरक समजून घेऊ. त्यानंतर एक पक्की स्वीकृती कशी असावी हे बघू आणि शेवटी संवाद किती महत्वाचा आहे आणि प्रस्ताव कधी संपतो यावरही लक्ष देऊ. चला तर मग पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया.
ठीक आहे, तर कोणत्याही कराराची जी सुरुवात होते ना, त्यासाठी एक वैध प्रस्ताव असणं आवश्यक आहे. हाच आपल्या संपूर्ण कराराचा पाया असतो. चला कायद्याच्या नजरेतून बघूया की प्रस्ताव नक्की कशाला म्हणतात. भारतीय करार कायद्यानुसार ही झाली प्रस्तावाची अगदी अचूक व्याख्या. पण एकदम सोप्या शब्दात सांगायचं झालं तर, जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसमोर काहीतरी करण्याची किंवा न करण्याची इच्छा ठेवते आणि त्यामागचा उद्देश त्या दुसऱ्या व्यक्तीची परवानगी मिळवणं हा असतो, तेव्हा त्याला प्रस्ताव म्हणतात. हाच कोणत्याही कराराचा स्टार्टिंग पॉइंट आहे. तर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जो कोणी प्रस्ताव देतोय तो कायदेशीरदृष्ट्या गंभीर असला पाहिजे. म्हणजे गमतीत किंवा फक्त सामाजिक नात्यातून दिलेली वचनं ही कायद्याच्या दृष्टीने प्रस्ताव मानली जात नाहीत. हेतू महत्वाचा आहे. आणि हे उदाहरण अगदी परफेक्ट आहे. बघा, वडिलांनी मुलाला सहलीला नेण्याचं वचन दिलं तर ते एक सामाजिक बंधन झालं, कायदेशीर नाही. समजा वडील ते वचन पाळू शकले नाहीत तर मुलगा त्यांच्यावर केस नाही टाकू शकत. का? कारण तिथे कायदेशीर संबंध निर्माण करण्याचा हेतूच नव्हता.
बरं, मग एका वैध प्रस्तावात नेमकं काय काय असायला हवं? सगळ्यात पहिलं, तो स्पष्ट असला पाहिजे, म्हणजे त्यात कोणतीही अस्पष्टता नको. तो योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवला गेला पाहिजे. आणि हो, तो फक्त शब्दांतूनच नाही तर कृतीतूनही दिला जाऊ शकतो, ज्याला आपण गर्भित प्रस्ताव म्हणतो.
आता या गर्भित प्रस्तावाचं हे एक उत्तम उदाहरण आहे. जेव्हा एखादी बस थांबावर येते तेव्हा ती काही शब्दातून सांगत नाही, पण तिची ती कृतीच प्रवाशांसाठी एक प्रस्ताव असते आणि आपण तिकीट काढून तो प्रस्ताव स्वीकारतो. झालं. चला आता एका खूप इंटरेस्टिंग फरकाकडे वळूया. अनेकदा ज्या गोष्टी आपल्याला प्रस्ताव वाटतात त्या खरं तर काहीतरी वेगळंच असतात. त्यांना कायद्याच्या भाषेत म्हणतात प्रस्तावासाठी आमंत्रण.
आपण सगळेच खरेदीला जातो. दुकानात वस्तूंवर किंमत लिहिलेली असते. मग तो प्राइस टॅग म्हणजे दुकानदाराने दिलेला प्रस्ताव असतो का? काय वाटतं? चला बघूया उत्तर काय आहे.
आणि उत्तर आहे नाही, तो प्रस्ताव नसतो. आता इथे बघा किती सोप्या पद्धतीने फरक सांगितला आहे. प्रस्ताव म्हणजे अगदी अंतिम इच्छा, डील पक्की करण्याची. पण प्रस्तावासाठी आमंत्रण म्हणजे काय? तर वाटाघाटी सुरू करण्यासाठी एक प्रकारचं बोलावणं. दुकानातला तो जो प्राइस टॅग असतो ना, तो हेच आहे, एक आमंत्रण. खरा प्रस्ताव तर आपण देतो, म्हणजे ग्राहक, जेव्हा आपण ती वस्तू काउंटरवर घेऊन जातो. आणि मग तो स्वीकारायचा की नाही हे पूर्णपणे दुकानदारावर अवलंबून असतं. आता या वाटाघाटीमध्ये अनेकदा प्रतिप्रस्ताव किंवा काउंटर ऑफर समोर येतो. याचा अर्थ काय? खूप सोपं आहे. जेव्हा समोरून आलेल्या प्रस्तावाला आपण हो, पण असं म्हणून एखादी नवीन अट घालतो, तेव्हा आपण मूळ प्रस्ताव नाकारत असतो आणि एक नवीन प्रस्ताव देत असतो. आणि हे लक्षात ठेवा, यामुळे मूळ प्रस्ताव कायमचा रद्द होतो.
हे उदाहरण बघा. ब ने 1.5 लाखांची किंमत सांगून अ च्या मूळ प्रस्तावाला नकारच दिला आणि स्वतःचा एक नवीन प्रस्ताव ठेवला. आता अ च्या इच्छेवर आहे की तो हा नवीन प्रस्ताव स्वीकारतो की नाही, पण तो जो 2 लाखांचा प्रस्ताव होता ना, तो आता संपला. तर प्रस्तावाचा प्रवास आपण पाहिला. आता समीकरणाच्या दुसऱ्या आणि तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे वळूया, आणि तो म्हणजे स्वीकृती. कारण प्रस्ताव स्वीकारल्याशिवाय करार कधीच पूर्ण होऊ शकत नाही.
हा स्वीकृतीचा सर्वात महत्त्वाचा गोल्डन रूल आहे. स्वीकृती ही प्रस्तावाचा एकदम आरसा असली पाहिजे. त्यात कोणताही बदल किंवा कोणतीही अट असता कामा नये. जर आपण हो, पण असं काही म्हटलं तर तो प्रतिप्रस्ताव बनतो, स्वीकृती नाही.
आता वैध स्वीकृतीसाठी सुद्धा काही नियम आहेत. ती योग्य व्यक्तीनेच द्यायला हवी, योग्य वेळेत द्यायला हवी आणि सांगितलेल्या पद्धतीनेच द्यायला हवी. आणि एक गमतीशीर पण महत्त्वाचा नियम, साहजिकच आहे, प्रस्ताव मिळाल्याशिवाय तो स्वीकारता येत नाही. आत्तापर्यंत आपण प्रस्ताव आणि स्वीकृती हे वेगवेगळे पाहिले, पण या दोन्हीमध्ये एक समान आणि अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे संवाद. मनातल्या मनात विचार करून करार होत नाहीत.
हे वाक्य अगदी लक्षात ठेवण्यासारखं आहे. मनातल्या मनात प्रस्ताव स्वीकारल्याने कायद्याच्या दृष्टीने तो स्वीकारला गेला असं होत नाही. आपली स्वीकृती प्रस्ताव देणाऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणं हे बंधनकारक आहे.
हा एक खूप प्रसिद्ध खटला आहे. एका कंपनीने जाहिरात केली होती की त्यांचे औषध वापरूनही कोणाला फ्लू झाला तर ते 100 पाऊंड देतील. मिसेस कार्लिल यांनी ते औषध वापरलं आणि तरीही ते आजारी पडल्या. न्यायालयाने ठरवलं की औषध वापरण्याची त्यांची कृती हीच त्या प्रस्तावाची स्वीकृती होती. म्हणजे इथे स्वीकृती कृतीतून कळवण्यात आली होती.
आता पत्रव्यवहाराच्या बाबतीत एक खूप जुना आणि रंजक नियम आहे, ज्याला पोस्टल रूल म्हणतात. यानुसार ज्या क्षणी स्वीकारणारी व्यक्ती आपलं स्वीकृतीचं पत्र पोस्टाच्या डब्यात टाकते, बरोबर त्याच क्षणी करार पूर्ण होतो. प्रस्ताव देणाऱ्याला ते पत्र मिळालं आहे की नाही किंवा ते वाटेत हरवलं तरी करार बंधनकारक असतो. यामुळे व्यवहारात एक निश्चितता येते.
कुठलाही प्रस्ताव हा कायमस्वरूपी टिकत नाही, त्याची एक मुदत असते. चला, आता या शेवटच्या विभागात पाहूया की प्रस्ताव कोणत्या वेगवेगळ्या कारणांमुळे संपुष्टात येऊ शकतो.
तर प्रस्ताव कधी संपतो याचे अनेक मार्ग आहेत. प्रस्ताव देणारी व्यक्ती तो मागे घेऊ शकते. दिलेली वेळ संपून गेल्यास तो आपोआप रद्द होतो. समोरच्याने तो स्पष्टपणे नाकारल्यास किंवा त्यावर प्रतिप्रस्ताव दिल्यासही मूळ प्रस्ताव संपतो. आणि एकदा प्रस्ताव संपला की मग त्याला स्वीकारता येत नाही.
आणि शेवटी या दोन पझलच्या तुकड्यांप्रमाणेच एक स्पष्ट, कायदेशीर हेतूने दिलेला प्रस्ताव आणि त्याला मिळालेली एक बिनशर्त, आरशासारखी स्वीकृती, जेव्हा हे दोन तुकडे अगदी अचूकपणे जुळतात, तेव्हाच एका कायदेशीर कराराची निर्मिती होते.
खरंच हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का? जरा विचार करा, बसचं तिकीट काढण्यापासून ते ऑनलाईन काहीतरी ऑर्डर करण्यापर्यंत आपण न कळतपणे सतत या प्रस्ताव आणि स्वीकृतीच्या जगातच वावरत असतो. त्यामुळे पुढच्या वेळी असं काही करताना याकडे नक्कीच लक्ष जाईल.